डोंगराळे येथील अत्याचाराच्या आरोपीस फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिले. नाशिक जिल्ह्यातील डोंगराळे येथे निवडणूक प्रचारासाठी जात असलेल्या एकनाथ शिंदे यांचा ताफा अडवत एका युवकाने डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेल्या अत्याचारावरून आरोपीला फाशीची शिक्षा मागणी केली आहे. यावेळी एकनाथ शिंदेंनी संवेदनशीलपणा दाखवत युवकांचा संताप समजून घेतला. तसंच आरोपीला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय शांत बसणार नाही असे आश्वासन देखील दिले. तसेच सटाणा येथील भाषणातही बोलताना त्यांनी ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात घेऊन आरोपीला फाशी देऊ असं म्हटलं. डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ नराधमास फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा आशयाचा बॅनर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पिंपळनेर तालुका अध्यक्ष पवन संदनशिव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर झळकावला. तसेच एका दिवसात सरकार बदलू शकतं, मग आरोपीला फाशीची शिक्षा का नाही देऊ शकत, असेही त्याने म्हटलंय. यावेळी पोलिसांनी पवन संदनशिव याला रोखलं. पोलिसांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ताफ्यासमोरून बाजूला करण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी एकनाथ शिंदे यांनी त्यांचा ताफा थांबवत पवन संदनशिव यांची भेट घेऊन त्याच्या भावना जाणून घेतल्या. डोंगराळे येथील घटनेत आरोपी असलेल्या नराधमास फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही असा विश्वास उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी दिला.